नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Rajrajeshwar cotton इंडस्ट्रीजमध्ये अग्नितांडव. सिल्लोड तालुक्यातील डोंगरगाव शिवारातील राजराजेश्वर कॉटन इंडस्ट्रीजमध्ये अग्नितांडव पाहण्यास मिळाला. अग्नीने एवढे भयंकर रूप धारण केले होते की हजारो क्विंटल कापसाच्या मोठमोठ्या गंजीला आग लागली होती. लगेच सिल्लोड नगर परिषदेच्या अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले, तरीसुद्धा आग आटोक्यात येत नसल्याने डोंगरगावातील गावकऱ्यांनी जिनिंगकडे धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. डोंगरगावमधील पाणी टँकरवाल्यांनी आपापले टँकर पाण्याचे भरून जिनिंगमध्ये कापसाला लागलेल्या आगीला विझवण्याचे काम केले. डोंगरगावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते धावपळ करताना पाहण्यास मिळाले. राजराजेश्वर कॉटन जिनिंगमध्ये लागलेल्या कापसाचे लाखोचे नुकसान झाल्याचे समजते. रात्री उशिरापर्यंत आग विझवण्याचे काम चालू होते. कापसाच्या गंजीला आग कशाने लागली रात्री उशिरापर्यंत समजू शकले नाही. नाही टॉर्च चालत होता.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.